श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते तर सध्या मार्गशेष महिना सुरू आहे मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक महत्त्व आहे कारण तो देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यात गुरुवारी महालक्ष्मी व्रत केलं जातं या महिन्यामध्ये स्नान करणं दान करणं दिवे लावणं यासारख्या गोष्टीमुळे पुण्य मिळते असं मानलं जातं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने या महिन्याला सर्व महिन्यामध्ये सर्वोत्तम म्हटले आहे हा महिना धन आणि संपत्तीची देवी महालक्ष्मीला समर्पित आहे आणि दर गुरुवारी तिचे विशेष पूजन केले जाते मार्गशीर्ष हा भारतीय पंचांगानुसार वर्षातील नववा महिना आहे यालाच अग्रहायन किंवा अगहन असंही म्हटलं जातं हा तीस दिवसांचा असतो आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दे, देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते अशी मान्यता आहे म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला कधीही जर घरात किंवा घराच्या बाहेर हे तीन जीव दिसू लागले तर समजा श्री महालक्ष्मी घरात आली आहे आणि तुमच्या नशिबाचा भाग्यदय हा झाला आहे तसे कोणते तीन जीव आहेत तर असे कोणते तीन जीव आहे जी जे आपल्याला महालक्ष्मीच्या आगमनाचा शुभ संकेत देत असतात याबद्दलची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनलवरती पहिल्यांदा ल असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा श्रावण महिन्यासारखाच मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र मानला जातो या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते आणि या दत्त जयंतीनिमित्तसुद्धा घरोघरी थोड्याफार सेवा ह्या आवश्यक केल्या जातात जेव्हा आपण काही सेवा करतो तर त्या सेवा देवापर्यंत पोहोचतात तेव्हा आपल्याला काही शुभ संकेत जे आहे तर ते मिळत असतात आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून पूजनीय मानलं जातं लक्ष्मी देवीच्या उपासनेसाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो देवीची आठ रूप आहे ज्यामध्ये महालक्ष्मी तिचे एक रूप संपत्तीची देवी म्हणून ओळखले जाते ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही त्यांचे जीवन आनंदाने भरले जाते घरातील कमावत्या व्यक्तीवर महालक्ष्मीची कृपा असणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून घरातील स्त्री ही अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी पतीच्या मुलांच्या प्रगतीसाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असते लक्ष्मी देवी तुमच्या घरी येण्यापूर्वी अनेक शुभ संकेत देत असते म्हणून जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला सुद्धा हे काही संकेत मिळाले तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये वास करणार आहे असे कोणते तीन जीव आपल्याला दिसले तर आपल्याला महालक्ष्मी आगमनाचा संकेत मिळतो आणि ते दिसल्यानंतर आपल्याला काय करायचं का आहे हे? हे आता आपण जाणून घेऊयात तर पहा सगळ्यात पहिला जो संकेत आहे त्यामध्ये जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात किंवा घराच्या बाहेर मुंग्या दिसल्या या मुंग्या समूहाने एकत्र जमलेल्या असतील तर देवी लक्ष्मीची कृपा ही वाढणार आहे याचाच अर्थ तुमची थांबलेली कामं लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत आणि तुमची सेवा ही देवी लक्ष्मीने स्वीकारलेली आहे तर विशेषत काळ्या मुंग्या जर समूहाने दिसल्या तर हा लक्ष्मी आगमनाचा अतिशय शुभ संकेत समजला जातो म्हणून तुम्हाला ह्या मुंग्यात दिसता क्षणी तुम्हाला त्यांना थोडीशी साखर टाकायची आहे यानंतर पुढचा संकेत असा आहे की तुमच्या घराच्या कोणत्याही भिंतीवर तीन सरड्यांचा किंवा पालींचा समूह एकत्र दिसत असेल तर हे देखील देवी लक्ष्मीचे शुभ लक्षण आहे यामुळे घरातील गरिबी दूर झाल्याचेही सूचित होते आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येऊ लागते आणि जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही तुमच्या देवघरात जर तुम्हाला एखादी छोटीशी पाल दिसली तर ती लक्ष्मी आगमनाचा शुभ संकेत असते देवघरात पाल येणं ही अतिशय शुभ घटना मानली जाते त्यानंतरचा पुढचा संकेत असा आहे की पक्ष्यांनी घरटं बनवणं ही एक सामान्य गोष्ट आहे पण जर तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये पक्षांनी घरटे बनवले तर ते देखील देवी लक्ष्मीच्या आगमनाचे शुभ लक्षण आहे जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये किंवा तुमच्या घराच्या अगदीच बाहेर कोणत्याही पक्षांनी जर घरटे बनवले तर देवी लक्ष्मी ही तुमच्या घरात आलेली आहे आणि तुमचा भाग्योदय जो आहे तो लवकरच होणार आहे त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत हे अनेकदा स्वप्नातूनही मिळतात तुम्हाला अशी स्वप्न पडत असतील जसं की तुम्हाला अचानक स्वप्नामध्ये तुळस दिसणे किंवा तुम्हाला स्वप्नात साप दिसला तर तुमच्या घरी धन येणार आहे असं मानलं जातं हे स्वप्न संपत्तीची प्राप्ती दर्शवते त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा आपण गुरुवारचं व्रत करतो आणि या दिवशी घरामध्ये पूजा मांडणी करून व्रतकथा वाचली जाते जेव्हा तुम्ही ही कथा वाचत असाल तेव्हा तुमच्या अंगावर अचानक काटे येत असतील तरीसुद्धा हा शुभ मानला जातो जेव्हा आपण ही कथा वाचत असतो पूजा करत असतो आणि तेव्हा अंगावरती काटे आले किंवा डोळ्यातून थोडंसं पाणी आलं तर जीवा शिवाशी भेट होते म्हणजेच आपल्या आत्म्याची परमात्म्याशी भेट होते आणि म्हणून आपल्याला हा एक संकेत जो आहे तर तो मिळत असतो म्हणजेच आपली सेवा जी आहे ती देवांनी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत करता असताना महालक्ष्मीने स्वीकारलेली आहे असा त्याचा अर्थ होतो त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही घट मांडत असतात घट मांडल्यानंतर त्यावरती जो तुम्ही नारळ ठेवता त्या नारळाला अचानक तडा गेला तर समजून जावे की घरातील नकारात्मक ऊर्जा या नारळाने शोषून घेतली आहे तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरामध्ये आपोआप तुळस उगवणे तुमच्या घरातील बागेमध्ये आपोआप तुळशीचं रोप उगवलं तर हा सुद्धा एक शुभ संकेत समजावा घरामध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा वास असल्याचे समजावे कारण मार्गशीर्ष हा महिना त्यांना समर्पित केला आहे आणि त्याच महिन्यामध्ये जर घराच्या आजूबाजूला जर असं काही तुळशीचं रोपट उगवत असेल तर त्याची कृपा ही, ही आपल्यावरती आहे तसेच पुढचा संकेत असा आहे जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घराच्या अंगणामध्ये चिमण्याची उज्जवाट करू लागल्या तर समजावे की आता आपला चांगला काळ जो आहे तो सुरू होणार आहे तुम्ही चिमण्यांसाठी पाणी ठेवू शकता धान्य ठेवू शकता कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी दत्तगुरु स्वामी महाराज हे आपल्याला कोणत्याही रूपामध्ये भेटायला येऊ शकतात ते या चिमण्यांच्या रूपात सुद्धा आपल्याला भेटायला येऊ शकतात आणि ते जेव्हा अशा चिमण्यांचा चिवचिवाट करू लागतात तेव्हा घरातील गरिबी ही दूर होऊन लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे जुळून येतात तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रंगबिरंगी फुलपाखरे तुमच्या भोवती किंवा तुमच्या घराभोवती जर गिरट्या घालू लागले तर हे देखील शुभ मानले जाते तसेच तुमच्या घराबाहेर पांढऱ्या रंगाची गाय गुटमळू लागली तर हे देखील शुभ काळ सुरू होण्याचे एक लक्षण मानले जाते कारण गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच तुम्ही तिला गूळ आणि चना डाळ ही खाऊ घालू शकता तर हे जे काही संकेत आहेत ते तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरात किंवा घराच्या बाहेर दिसू लागले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये महालक्ष्मी जी आहे ती आलेली आहे आणि नशिबाचा भाग्योदय जो आहे तो झालेला आहे असा याचा अर्थ होतो त्याचबरोबर घरामध्ये घुबड दिसणे किंवा घराच्या आसपास घुबड दिसणे हे लक्ष्मी आगमन होण्याचे शुभ लक्षण मानले जाते स्वप्नामध्ये कमळ शंख किंवा साप दिसणे हे लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत आहेत त्याचबरोबर सकारात्मक स्वप्न सकारात्मक आणि शुभ स्वप्न पडणं हे देखील लक्ष्मीच्या कृपेचे संकेत असू शकतात सकाळी लवकर जाग येणे ब्रह्ममुहूर्तावरती आपोआप जाग येणे हे चांगले दिवस येण्याचे लक्षण मानले जाते घरात पाळीव प्राणी येणे घराच्या अंगणामध्ये गाय येणे किंवा बाल्कनीमध्ये चिमणी येऊन चिवच्यू करणे फुलपाखरं दिसणे अचानक रंगबिरंगी फुलपाखरं दिसणे हे आयुष्यामध्ये आनंद आणि शुभतेचे आगमन दर्शवते त्यानंतर बघा घराच्या आसपास रुईचे झाड वाढणे किंवा उगवणे अतिशय शुभ मानले जाते घोड्याची नाळ जर तुम्हाला सापडली शनिवार वगळता इतर कोणत्याही दिवशी रस्त्यामध्ये घोड्याची नाळ सापडल्यास ती सोबत ठेवणे खूप शुभ मानले जाते यामुळे देखील लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होत असतात त्यानंतर घरात सापाचे पहिले रूप बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये फना काढलेला साप दिसणे हे श्री लक्ष्मीचे आगमन असल्याचे शुभलक्षण मानले जाते याशिवाय सोन्याचे फूल किंवा पांढरे फूल घरात दिसणे हे देखील देवी लक्ष्मीचे स्वागत करण्याचे संकेत मानले जातात आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर फना काढलेला साप दिसला तर हे अतिशय शुभ आहे कारण तो महालक्ष्मीच्या आगमनाचं प्रतीक आहे त्यामुळे अशा सापाला आपल्याला मारायचं नाही आणि घरामध्ये सोने रंगाची फुलं किंवा पिवळी फुलं दिसली तर ती लक्ष्मीच्या कृपेचं लक्षण आहे त्यामुळे ती तुम्हाला महालक्ष्मीला अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर तुम्ही वर्षभरासाठी ती जी फुलं आहेत तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता पांढऱ्या रंगाची फुलं घरात दिसणं हे देखील देवी लक्ष्मीच्या आगमनाचं शुभ संकेत आहे आणि अशी फुलं जी पिवळ्या रंगाची आहेत पांढऱ्या रंगाची आहेत म्हणजे चंपा चाफ्याची फुलं पांढऱ्या रंगाची स्वस्तिकची फुलं अशी फुलं तुम्हाला जर घरासमोर अचानकपणे फुलून आलेली दिसलं तर या फुलांची पूजा केल्याने देखील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात तर महालक्ष्मीच्या आगमन देणाऱ्या जीवांबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केली हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ